नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण बोलणार आहोत की पोटाचा घेर कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, म्हणजे ज्याला बेली फॅट असेही म्हणतात. तर इंटरनेटवर, यूट्यूबवर असे बरेच व्हिडिओज आहेत ज्यामध्ये असं सांगितलं जातं की हे ड्रिंक घ्या किंवा हे डिटॉक्सवालं कुठलं तरी पेय आहे ते तुम्ही घ्या आणि तुमचं बेली फॅट कमी होईल किंवा पोटावरची चरबी कमी होईल. पण असे जे व्हिडिओ आहेत इनफॅक्ट त्याच्यामुळे तुमच्या शरीराला नुकसान होऊ शकतं, म्हणून प्लीज अशा गोष्टी फॉलो करू नका. काही जणांना काय वाटतं, आम्ही फॉलो केलंय, आमचं थोडं वजनही कमी झालंय, पण तुम्हाला माहिती आहे का लॉंग टर्ममध्ये त्याचं नुकसानही होऊ शकतं. कसं ते मी पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. कारण बघा, जर तुम्ही शॉर्टकट पाहिला अगदी दहा पंधरा दिवसात किंवा एक महिन्यात मला असं काहीतरी खाल्लं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे जेणेकरून पोटावरची चरबी कमी होईल, तर हे ॲक्च्युली पॉसिबल नाही आहे. कारण पोटावरची चरबी वाढण्यासाठी किंवा पोटावर जी चरबी जमा होते ती अगदी काही पंधरा दिवसात किंवा एक महिना जमा झाली आहे का, त्यासाठी खूप महिने लागलेले आहेत, खूप वर्ष लागलेले आहेत. म्हणूनच शॉर्टकटकडे जाऊ नका. अगदी एक्झॅक्टली तुम्ही आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहात की का अशी पोटावरची चरबी वाढते आणि मग त्याला कमी करण्यासाठी सायंटिफिकली एक्झॅक्टली काय केलं पाहिजे. सो जर तुम्ही रेग्युलरली माझे व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला माहितीच असेल की मी माझ्या व्हिडिओजमध्ये होलिस्टिक हेल्थबद्दल बोलत असते, म्हणजे आजार का होतात आणि त्यांना रूटपासनं ठीक करण्यासाठी काय केलं पाहिजे, स्पेशली ज्या नॅचरल काही गोष्टी आहेत त्याबद्दल मी बोलत असते. म्हणून तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही माझे इतरही व्हिडिओ पाहू शकता, तुम्हाला सुद्धा बऱ्याच आजारांबद्दल आणि त्याच्या होलिस्टिक ट्रीटमेंटबद्दल कल्पना येईल. कारण बेली फॅटचा प्रॉब्लेम हा बऱ्याच जणांना आहे, त्यामुळेच तो कसा कमी करायचा ह्या संदर्भात जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्णपणे नक्की बघा. माझं नाव आहे डॉक्टर Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुणेची फाउंडर आहे. सो पोटावर चरबी का जमा होते, त्याच्या मागे जे एक प्रमुख कारण आहे ते म्हणजे इन्सुलिन रेझिस्टन्स. इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय? सो आपले पॅनक्रियाज, स्वादुपिंड जे आहे ते इन्सुलिन हॉर्मोन बनवत असतं आणि रक्तामध्ये सोडत असतं. जेव्हा पण तुम्ही काही खाता, गोडच पदार्थ असं नाही, कुठलेही पदार्थ जर तुम्ही खाता त्यासाठी इन्सुलिन शरीराला बनवावंच लागतं. सो इन्सुलिनचं काम असतं रक्तामध्ये जी साखरेची पातळी आहे ती मेंटेन ठेवणं, म्हणजे साखर खूप जास्त वाढली नाही पाहिजे ह्यासाठी इन्सुलिन काम करत असतं. कारण जर साखर वाढली तर डायबिटीस हा आजार होऊ शकतो आणि डायबिटीस झाल्यामुळे मग बाकी तर तुम्हाला माहिती आहे की खूप सारे आजारही त्यामागे येतात. तर एक सिम्पल वेनी जर तुम्हाला सांगायचं झालं तर म्हणजे जे तुम्ही खाता त्यानुसार इन्सुलिन बनत असतं. तुम्ही गोड पदार्थ जास्त खाल, कार्बोहायड्रेट जास्त खाल तर इन्सुलिन हे जास्त बनवावं लागतं. पण जर तुम्ही प्रोटीन्स खाल्ले आणि हेल्दी फॅट्स खाल्ले तर इन्सुलिन बॉडीला कमी बनवावं लागतं. तर आपल्याला ओव्हरऑल बघायचं आहे की बॉडीमध्ये इन्सुलिन कमी प्रोड्यूस झालं पाहिजे आणि इन्सुलिन रेझिस्टन्सचा जो त्रास आहे तो कमी झाला पाहिजे. तर आता तर तुम्ही तुमचं डाएट ऑब्झर्व करा.
जे युजली सर्वांचं डाएट असतं आणि ते म्हणजे अगदी सकाळपासून रात्रीपर्यंत आपण खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स खातो. इनफॅक्ट ऐंशी ते नव्वद टक्के आपल्या आहारामध्ये कार्बोहायड्रेट्सच असतात. जसं की सकाळी उठल्यानंतर बरेच जण पाणी प्यायल्यानंतर चहा घेतात आणि त्यामध्ये साखर असते, किंवा काही जण नाश्त्यामध्येच चहा चपाती घेणं किंवा चपाती भाजी खाणं किंवा ब्रेड खाणं, त्यानंतर पोहे, उपमा असे पदार्थ असतात. आणि दुपारच्या जेवणामध्ये पण चपाती, भाजी, वरण, भात अशा गोष्टी असतात आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा असंच काहीतरी असतं. तर ह्या सगळ्या आहारामध्ये प्रोटीन्सचं प्रमाणच नाहीये. तर तुम्ही ओव्हरऑल खूप जास्त प्रमाणात कार्बोहायड्रेट्स खाल्ल्यामुळे बॉडीने इन्सुलिन जास्त बनवलंय आणि इन्सुलिन जसं जास्त बनतं तसं बॉडी फॅट जे आहे ते शरीरामध्ये स्टोअर करून ठेवते. कारण बघा, तुम्ही खाल्ल्यानंतर लगेच पळायला जात नाही, तर मग ती जी काही साखर आहे, म्हणजे अन्नातून मिळालेली साखर आहे, ती जी आहे ती फॅट्समध्ये कन्वर्ट होते. सर्वात प्रथम पोटाच्या जवळ ही चरबी बॉडी साठवायला लागते आणि त्यामुळेच बेली फॅट जे आहे ते वाढायला लागतं. तुम्ही बघत असाल बरेच जण इव्हन बारीक असतात तरी सुद्धा त्यांची पोटं जी आहेत ती पुढे आलेली असतात. सो त्याचं कारण तेच आहे की खराब डाएटमुळे पोटावरची चरबी जी आहे ती वाढत असते. सो सर्वात प्रथम तुम्हाला तुमचा डाएट व्यवस्थित करावा लागेल. तर तुम्ही सकाळी उठल्यानंतर असे पदार्थ अजिबात घेऊ नका ज्यामुळे तुमचं इन्सुलिन लेवल वाढेल किंवा शरीरामध्ये साखर अगदी स्पाईक होईल किंवा साखरेचं प्रमाण इमिजिएटली वाढेल, असे पदार्थ घेऊ नका. सकाळी तुम्ही उठल्यानंतर लिंबू पाणी घेऊ शकता आणि जर तुम्हाला चहा घ्यायचाच असेल तर त्यामध्ये साखर टाकू नका, कारण जर साखरेचे पदार्थ खाल्ले किंवा कुठलाही गोड पदार्थ सकाळी खाल्ला तर इमिजिएटली शुगर स्पाईक होते शरीरामध्ये आणि बेली फॅटचा त्रास ॲक्च्युली वाढून जातो. तर ही तुम्हाला एक सवय लावावी लागेल की सकाळी उठल्यानंतर लिंबू पाणी पिणं. सो लिंबू पाण्यामध्ये फक्त मीठ, लिंबू आणि पाणी एवढ्याच गोष्टी असल्या पाहिजेत आणि त्यामध्ये तुम्ही थोडाफार ॲपल सायडर व्हिनेगर सुद्धा टाकू शकता. सो ॲपल सायडर व्हिनेगर जे आहे ते मेटाबॉलिझम फास्ट करण्यासाठी आणि बेली फॅट कमी करण्यासाठी सुद्धा मदत करतं. सो रेग्युलरली हे घेणं तुम्हाला चालू करावं लागेल. त्यानंतर तुमचा ब्रेकफास्ट जो आहे त्यामध्ये तुम्ही प्रोटीनयुक्त पदार्थच घेतले पाहिजेत. सो प्रोटीनयुक्त पदार्थ म्हणजे नट्स आणि सीड्स, म्हणजे बऱ्याच बिया आहेत, नट्स आहेत, बदाम, काजू, पिस्ता किंवा वॉलनट आहे, असे नट्स आणि सीड्स हे रात्रभर भिजवून मग तुम्ही दुसऱ्या दिवशी खाऊ शकता. त्यानंतर डोसे, स्पेशली डाळींचे डोसे, तुम्ही खूप साऱ्या डाळी एकत्र मिक्स करून त्याचे डोसे बनवू शकता. त्यानंतर तुम्ही नॉर्मल जे काही डोसे असतात किंवा इडली असते ते सुद्धा घेऊ शकता, कारण त्यामध्ये सुद्धा थोडंफार प्रमाणात प्रोटीन असतं. त्यानंतर जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अंडी खाऊ शकता, कारण एग हे खूप चांगला सोर्स आहे प्रोटीनचा. तर असा तुमचा प्रोटीनयुक्त आहार जो आहे तो स्पेशली सकाळी ब्रेकफास्टमध्ये असला पाहिजे आणि थोडंफार हेल्दी फॅट्सही त्यासोबत घ्या.
हेल्दी फॅट्स म्हणजे तुम्ही तूप घेऊ शकता किंवा थोडंफार बटर घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुमच्या लंचमध्ये, दुपारच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्हाला प्रोटीन्स घ्यायचेच आहेत, कारण आता आपण काय करणार आहोत, इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी करण्यासाठी तुम्हाला आता माहिती असेल की कार्बोहायड्रेट्स आपल्याला कमी करायचे आहेत. तुमचं भाजीचा पोर्शन जो आहे तो जास्त असला पाहिजे आणि जे कार्बोहायड्रेट म्हणजे चपाती आणि भात ह्याचा पोर्शन कमी असला पाहिजे. सो तुम्ही दुपारच्या जेवणामध्ये पण काही ना काही प्रकारचं प्रोटीन घ्यायचं. तुम्ही पनीर खाऊ शकता, तर वेगळे वेगळे कडधान्य तुम्ही रेग्युलरली घेऊ शकता. त्यानंतर दही तुम्ही कंपल्सरी रोज खा, कारण दह्यामध्ये सुद्धा थोडं प्रोटीन असतं, तेही तुम्हाला मिळून जाईल. त्यानंतर दुपारच्या जेवणाच्या आधी तुम्ही थोडं सॅलड खा. तर सॅलड कुठलंही असेल तरीही चालेल. तुम्ही कच्चा कोबी खाऊ शकता, टोमॅटो खाऊ शकता किंवा जे काकडी कांदा हे जे असतं तेही तुम्ही खाऊ शकता. तर ते जेवणाच्या आधी खाल्ल्यामुळे काय होतं, शुगर शरीरामध्ये पटकन वाढत नाही, कारण जे काही अन्नपदार्थ तुम्ही खाणार आहात त्याने सुद्धा शुगर थोडीफार तर वाढणारच आहे. पण जर तुम्ही जेवणाच्या आधी सॅलड खाल्लं तर शुगर लवकर वाढत नाही, इनफॅक्ट त्याची लेवल एक मेंटेन राहते. त्यानंतर संध्याकाळी जर तुम्ही काही स्नॅक्स घेत असाल, तोही खूप जणांचा कॉमन जे असतं ते म्हणजे चहा बिस्किट खाणं किंवा मॅगी खाणं किंवा असे बाहेरचे काही पदार्थ असतात ते खात असतात. पण असं न करता तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये सुद्धा प्रोटीन्सयुक्त पदार्थ खाणं चालू करा. जे मखाना आहे ते तुम्ही खाऊ शकता किंवा जे चणे आहेत, स्पेशली जे भाजलेले चणे असतात त्यामध्ये सुद्धा प्रोटीनचं प्रमाण भरपूर असतं, तर ते घेऊ शकता. स्प्राउट्सची भेळ बनवून तुम्ही खाऊ शकता. अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारचं प्रोटीन तुम्ही संध्याकाळच्या स्नॅक्समध्ये घेऊ शकता. आणि त्यासोबत जर तुम्हाला चहा घ्यायचा असेल तर तुम्ही बिना साखरेचा चहा घेऊ शकता किंवा त्यामध्ये स्टीविया जे शुगर फ्री येतं ते तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा तुम्ही ग्रीन टी सुद्धा घेऊ शकता. आणि रात्रीच्या जेवणामध्ये सुद्धा तुम्हाला हेच फॉलो करायचं आहे की प्रोटीन्स जे आहेत ते जास्त घ्यायचे आहेत. तर तुम्ही रात्रीच्या जेवणाच्या आधी सुद्धा थोडं सॅलड खा आणि मग जेवा. सो रात्रीच्या जेवणामध्ये पण तुम्ही स्प्राउट्स, कडधान्य जास्त घेऊ शकता किंवा तुम्ही खिचडी किंवा पुलाव असं सुद्धा घेऊ शकता. सो खिचडी किंवा पुलाव बनवताना तांदूळ जे आहेत त्याची क्वांटिटी कमी असली पाहिजे आणि डाळींची किंवा भाज्यांची क्वांटिटी जास्त असली पाहिजे. सो ओव्हरऑल ह्यामुळे काय होतं, कार्बोहायड्रेट्स ऑटोमॅटिकली कमी होतात आणि चांगले प्रोटीन्स, फॅट्स ह्याचं प्रमाण वाढून जातं. सो असा जर आहार तुम्ही नियमितपणे ठेवला तर तुमचा इन्सुलिन रेझिस्टन्सचा त्रास कमी होण्यासाठी मदत होईल आणि तुम्हाला लगेच दिसेल की तुमचा पोटावरचा जो घेर आहे तो कमी होत चालला आहे. पण ह्यासोबतच अजून दोन गोष्टी तुम्हाला फॉलो करायच्या आहेत आणि त्या म्हणजे तुम्हाला कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज करणं गरजेचं आहे. सो एक्सरसाइज का, तर ऑलरेडी ज्या काही कॅलरीज तुमच्या बॉडीमध्ये स्टोअर आहेत त्यासुद्धा बर्न झाल्या पाहिजेत आणि जे तुम्ही रेग्युलरली काही जे खाता ते सुद्धा बर्न झालं पाहिजे. म्हणून कुठल्या ना कुठल्या प्रकारची एक्सरसाइज तुम्ही नक्की करा. त्यामुळे खाल्लेल्या जे काही कॅलरीज आहेत त्या इमिजिएटली स्टोअर होणार नाहीत आणि इनफॅक्ट पचनाचे विकार सुद्धा होणार नाही. त्यामुळे तुम्ही खाल्ल्यानंतर सुद्धा थोडंफार चालू शकता, पण अदरवाईज तुम्ही एक चांगलं एक्सरसाइज रुटीन सुद्धा फॉलो करा.
त्यानंतर लास्ट जे आहे ते म्हणजे स्ट्रेस कमी करणं. सो खूप जणांना हे माहिती नाही की स्ट्रेसमुळे सुद्धा पोटावरची चरबी वाढू शकते आणि ती होते कॉर्टिसॉल या हॉर्मोनमुळे. कॉर्टिसॉल लेवल जेव्हा शरीरामध्ये वाढतं तेव्हा पोटावर फॅट जमा होण्याची जी प्रक्रिया आहे ती खूप फास्ट होते. म्हणूनच स्ट्रेस कमी करणं सुद्धा गरजेचं आहे. सो त्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन हे रेग्युलरली करू शकता, जेणेकरून स्ट्रेस नियंत्रणात राहील. सो ह्या ज्या गोष्टी आहेत त्या जर तुम्ही केल्या तरच परमनंटली लॉंग टर्मसाठी जी बेली फॅट आहे किंवा पोटाचा घेर आहे ते कमी होण्यासाठी मदत होईल. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर नक्की सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. Bye bye.